तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला जॉईंट व्हा पटपट पटपट. चला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हो, mobile set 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 set. Mobile set होण्यासाठी थोडासा वेळ लागतोय. Hi. Thank you, thank you. Mobile set होत नाही. चला आता मी इथे गॅस शेगडीवरतीच ठेवून दाखवते.
तर मी इथे घेतलेला आहे पावशेर असा लाल भोपळा. पावशेर आपण इथे लाल भोपळा घेतलेला आहे. थोडासा कमी जास्त असू शकतो, अगदी थोडासा. त्यानुसार प्रमाण तुम्हाला कसं घ्यायचं ते पुढे मी सांगणारच आहे. तर लाल भोपळा घेतलेला आहे, तो थोडासा कट करून घेऊया. फक्त डब्यात बसतील अशा फोडी आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत. वरच्या साल आपण भोपळा शिजल्यानंतर काढून घेणार आहोत. तर मी हा बाजूला काढून घेते. चला स्क्रीनवर डबल टॅप करून घ्या आणि लाईक करून घ्या. व्यवस्थित दिसतंय की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. अनुप्रिताच किचन काय म्हणताय समजलं नाही मला. तर मी इथे कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला 4 बटाटे आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहेत. मी इथे 4 बटाटे टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकून घेऊया पाणी. अगदी अर्धा ते 1.5 ग्लास मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हा लाल भोपळा धुवून घेत आहोत. त्यानंतर आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यावरती मी डब्बा ठेवून घेणार आहे. अगदीच तुमचं मोठं कुकर असेल तर तुम्ही स्टँड ठेवून त्यावरती देखील ठेवून घेऊ शकता. तर मी इथे लाल भोपळा धुवून घेतलेला आहे, हा ठेवून घेऊया. तर भोपळ्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, खूप जास्त नाही, कारण भोपळा शिजल्यानंतर त्याचं पाणी रिलीज होतं.
भोपळा आपण इथे ठेवून घेतलेला आहे. अगदी अर्धा ग्लास पाणी ॲड करूया, खूप जास्त करायचं नाही. गॅस चालू करून घेते आणि आपण हा भोपळा शिजवून घेऊया. तर आपल्याला इथे एकूणच 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ ब्लर तर दिसत नाही सांगा. नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि आपण उपवासाची रेसिपी बनवतोय. तर आपण इथे कुकर दुसऱ्या शेगडीवरती ठेवून घेणार आहोत आणि या शेगडीवरती आपण ठेवलेला आहे पॅन. पॅन छान सारखं करत आपण भाजून घेऊया. तर हे मस्त आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे ते फुलल्यानंतर आपण हा काढून घेऊया.
मस्त फुलल्या जाईल तेवढा मिक्सरला छान असा आपल्याला पाहिजे आहे. आपण खाली उतरून पलीकडच्या शेगडीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी कुकर या शेगडीवरती ठेवलेला आहे. गॅसच्या आपल्याला इथे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आपल्याला इथे 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बटाटाही छान असा शिजला जाईल आणि आपला लाल भोपळा देखील छान असा शिजला जाईल.
दांड्या चालू आहेत का?
तर आपला इथे साबुदाणा छान असा थंड करून घेऊया, जेणेकरून आपण मिक्सरला छान आणि अगदी याची पीठ तयार करून घेऊ शकतो. तर आपण हा थंड करायला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करून घेऊया.
तर आपल्याला इथे चटणी बनवायची आहे. चटणीसाठी मी घेतलेला आहे ते लाल भोपळा. लाल भोपळा घेतलेला आहे, तो खालच्या साईडने नाही तर वरच्या साईडने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही छोट्या किसणीने किसून घेऊ शकता किंवा मग अगदी मोठ्या किसणीने किसून घेतला तरीही चालेल. तर हे पहा, आपण इथे लाल भोपळा किसून घेतलेला आहे. हे पहा, आपला इथे लाल भोपळा किसून झालेला आहे. तर आपण हा बाजूला काढून घेऊया. आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपल्याला इथे भोपळा पाणी वगैरे त्याचं पिळून घ्यायचं नाही, पाणी वगैरे असंच ठेवायचं. खूप छान असं लागतो, त्याची टेस्ट वगैरे जायला नको यासाठी. तर आपण इथे चटणी बनवतोय. भोपळा तर आपण इथे अंदाजे एक वाटी असा घेतला आहे.
तर भोपळा आपण बाजूला ठेवून देऊया. आपण इथे मिरची घेतलेली आहे. आपण चटणी बनवतोय त्यासाठी आपल्याला इथे मिरची लागणार आहे. अगदीच तुमच्याकडे काकडी असेल तर तुम्ही इथे काकडी घेतली तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे तडका पॅन. ब्लर दिसतंय का व्यवस्थित दिसतंय ते कमेंट करून नक्की सांगा. ब्लर दिसत असेल तरीही सांगा आणि व्यवस्थित दिसत असेल तरीही सांगा. तडका पॅन घेतलेला आहे. तुम्ही अगदीच इथे तूप घेऊ शकता किंवा उपवासाला जे तेल खाता ते तेल देखील घेऊ शकता. तर मी इथे टाकून घेते एक चमचा असं साजूक तूप, घरगुती साजूक तूप आहे. त्यानंतर तुम्ही इथे फोडणी देताना अगदीच जिरे, कोथिंबीर वगैरे खात असाल तर ते घेतलं तरीही चालेल. कढीपत्ता खात असलात ते घेतलं तरीही चालेल. आम्ही तर कढीपत्ता, जिरे वगैरे खात नाहीत उपवासासाठी, तर मी इथे घेणार नाही. मी फक्त हिरवी मिरची घेणार आहे. साजूक तूप आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. डिश नेम आपण उपवासाचा पदार्थ बनवतोय, उपवासाचा लाल भोपळ्याचा थालीपीठ.
तूप इथे छान असं गरम झालेलं आहे. मिरची टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार मिरची तुम्ही इथे कमी किंवा जास्त किती तुम्हाला म्हणजे फ्राय केलेली आवडते त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आपण इथे भोपळा घेतलेला आहे, त्यावरती आपण हा तडका टाकून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अंदाजे 1/4 टीस्पून मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतोय. अगदीच तुमच्याकडे काकडी असेल तर ती टाकून घेतली तरीही चालेल, कोथिंबीर देखील तुम्ही टाकू शकता. छान असं मिक्स करून घेऊया. तर आपली इथे तयार झालेली आहे लाल भोपळ्याची अगदी चटपटीत अशी चटणी. तर आपण ही बाजूला ठेवून देऊया. आपला इथे साबुदाणा छान असा थंड झालेला आहे. हो बाळा, मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊया आणि मिक्सरला आपल्याला अगदी फाईन अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी 0 नंबरच्या चाळणीने आपण ही साबुदाणा मिक्सरला फिरवल्यानंतर चाळून घेणार आहोत. हो जाऊया, जाऊया ना.
कधी जाऊ?
चला तर मग आपण मिक्सरला फिरून घेऊया.
तर मी इथे 0 नंबरची चाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये मिक्सरला फिरून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ टाकून घेऊया आणि हे चाळून घेऊया. तर हे पहा, वरती राहिलेला साबुदाणा आपण पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेऊया. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपली ही लाईव्हची देखील लिंक तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.
खेळायला नाही जायचं. खेळायला नाही जायचं हा? हा.
हो हो.
खाली मला.
तर हे पहा, आपल्या इथे साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. चला तर आपण इथे व्हिडिओ स्टॉप करतोय. यानंतर आपला जो व्हिडिओ अपलोड होईल आपल्या चॅनलवरती तो आपला, तर तिथे आपण पूर्ण रेसिपी दाखवणार आहोत. इथेच आपण पूर्ण रेसिपी दाखवायला गेलो तर आपलं जे थालीपीठचं आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत, तर ते छान असा भिजल्या जाणार नाही आणि त्याचा पाहिजे असा आपल्याला इथे म्हणजे थालीपीठ तयार होणार नाही. त्यासाठी आपण इथे हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करतो आणि नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण आपली ही रेसिपी पाहायला मिळेल. व्हिडिओ आपण इथपर्यंत जॉईन केला त्याबद्दल धन्यवाद. चला, आपण माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ही पूर्ण रेसिपी नंतर आपण ज्यावेळेस आपल्या चॅनलवर दुसरा व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस पाहायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.